हॅलो.
जातोय मी आता. एवढा पुढे मोबाईल लावला स्क्रीन तुला.
हॅलो. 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 आता झालेली गाणगावळण आणि आता यापुढे आम्ही Om Sai मंडळाच्या वतीने आपल्यासमोर एक विनोदी फार्स दाखवणार आहोत. फार्सचं नाव आहे आता इथं होती बया, आता कुठे गेली बया. फार्सचं नाव आहे आता इथं होती बया, आता कुठे गेली बया. यामध्ये भाग घेणारे कलावंत, यामध्ये भाग घेणारे कलावंत सावकार, सावकारच्या भूमिकेत कुणाल जोशी, बगाराम, बगारामच्या भूमिकेत मृणाल जोशी, मांत्रिक, मांत्रिक साईराज जोशी, गावकर, गावकर संतोष जोशी, कोण? हेमा, हेमा नील वाघमारे, लता, लता प्रफुल्ल जोशी, भटजी प्रणय जोशी आणि चंद्या, चंद्या अभिषेक जोशी. सादर करीत आहोत आता इथे होती बया, आता कुठे गेली बया. सादर करीत आहोत आता इथे होती बया, आता कुठे गेली बया. आता इथे होती बया, आता कुठे गेली बया.
नमस्कार मंडळी, नमस्कार. मी या गावचा सावकार. मी कोणाला पैसे देतो, उसने पैसे देतो, कोणाला व्याजाने पण पैसे देतो, पण फुकट कोणाला काही देत नाही. कारण माझ्या आजोबांचा, वडिलांचा तसा नियमच होता. ते जाऊ दे. आम्ही तसे तिघ, मी, माझा मुलगा चंद्या आणि आमचा नोकर बगाराम. आमच्या सावकाराची गेल्यापासून चंद्याच्या आई पण मीच आणि वडील पण मीच. तसा आमचा चंद्या लग्नाच्या वयाचा झालाय. पण मंडळी, आता मुलगी मिळते तरी कुठे? पण काय करणार, चंद्याचं लग्न तर करायला हवं. पण मुलगी मिळणार कुठे? हा, आलं लक्षात. आमचा नोकर बगाराम, त्याची ओळख तालुक्यात आहे, त्याला बोलून घेतो बघ. अरे बगाराम, ए बगाराम.
आलो मालक, आलो.
बोल बगाराम, चंद्याचं लग्न करायचं म्हणतोय.
मालक. ओ मालक, मुलगीत ना अशा 56 पोरी तयार करेन.
अरे, असे 56 पोरी तयार करेपर्यंत माझा चंद्या म्हातारा होईल रे.
हो मालक, तसं नव्हतं मला म्हणायचं. हो, मला म्हणायचं होतं 56 पोरी आणून दाखवीन.
अरे, मग एक तरी पोरगी आणून दाखव ना.
असं होय. आलं, आता आलं माझ्या लक्षात. माझ्या मावशीची मुलगी कालच गावी आले, तिचं पण लग्न करायचंय.
अरे, मग बोलून घे तिला.
हो, घेऊनच येतो बघा तिला.
अरे, जा मग लवकर.
जातो जातो.
बघा राम, हे बघा राम.
आलो मालक, आलो.
नमस्कार की हो मालक.
असो असो, ठीक आहे. अरे बघा राम.
बोला मालक.
ही पोरगी आमच्या चंद्याला पसंत पडणार की नाही रे? तरी पण चंद्याला बोलून घेतो बघ. अरे चंद्या, हे चंद्या.
बाबा, मी आलो. बाबा, मला बोलावलात का?
होय चंद्या. चंद्या, हे बघ, तुला हे चांगलं स्थळ चालून आलंय. तेव्हा मी म्हणतो तुझ्या लग्नाचा बार ओढवत द्या.
हो बाबा, एवढी घाई कशाला?
अरे नाही रे चंद्या, आता तू फक्त लग्नाची तयारी कर, बाकी सर्व मी बघतो.
अगं लता, हे बघ, मी तुला काहीतरी सांगणार आहे, पण तू रागवणार नाही ना?
छे छे, मुळीच राग येणार नाही. बोल लवकर.
अगं लता, माझ्या बाबांनी ना माझ्यासाठी पोरगी बघितले.
अरे वा, छान आहे. मग मग कोण आहे ती मुलगी?
अगं तुझ्याबरोबर नाही ग.
अरे मग कोण आहे ती मुलगी? काल परवापर्यंत लग्नाची वचने देणारा चंद्या तू आज दुसऱ्याच मुलीशी लग्न करतोय?
नाही ग लता, तसा मी होकार दिलेला नाही, पण काय करणार, बाबांचे मनही मोडू शकत नाही.
मग ठीक आहे, आजपासून आपल्या दोघांचे मार्ग वेगळे राहतील.
अगं लता, अगं वेडे, असं काय करतेस तू?
अरे नाही जा.
हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे. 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 प्रेमाचा रंग वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे. पाकळी पाकळी उमली प्रीत भरलेली हाय हाय. पाकळी पाकळी उमली प्रीत भरलेली हाय हाय. अवघे अवनी सजले धुंद मोहरले हाय हाय. अवघे अवनी सजले धुंद मोहरली हाय हाय. उधळून उन्हाचे नुने करावे, चौकात प्रेम रंगाचा तरंग लावे. हलके तरंग भरते अंतरी सुनावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे. प्रेमात रंग भरताना दुनिये सपाट रावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे.
अरे चंद्या, तू माझी फसवणूक केली आहेस, पण मी तुला आता सोडणार नाही. मी पण बघते तू कसं लग्न करतोस ते.
अरे बगाराम, हे बगाराम.
आलो मालक, आलो.
अरे बगाराम, आता आपल्या लवकरच लग्नाची तयारी करावी बघ.
होय मालक, होय, लवकरच लग्नाची तयारी सुरू करूया.
मग चल तर.
चला तर.
नमस्कार करते महाराज.
सुखी राहा पोरी, सुखी राहा.
महाराज, मी एका अडचणीत आहे, तेव्हा आपण त्याच्यातून मार्ग काढावा.
हा हा हा. तुझा प्रियकर तुझ्याशी लग्न करायला नकार करतोय हेच सांगायचं आहे ना मला?
होय होय महाराज, पण हे आपल्याला कसं काय समजलं?
हा हा हा. पोरी, आम्ही सर्व काही जाणतो.
पण महाराज, यावर काही उपाय?
उपाय आहे पोरी, उपाय आहे.
महाराज, मी तुमचे पाय धरते, सांगा लवकर.
पोरी, मी तुला एक गंडा येतो, तो तुझ्या प्रियकराच्या हातात बांध, मग बघ, मग बघ तो तुझ्या तालावर नाचेल.
ठीक आहे.
हा घे गंडा.
महाराज, तुमचे उपकार जन्मभर विसरणार नाही. येते मी. अरे चंद्या, आता आपण एकमेकांना विसरून जाऊया.
ठीक आहे, पण आपल्यातलं ना हे नातं, आपल्यातलं हे मैत्रीचं नातं कायम राहील.
अगदी बरोबर बोललास. पण चंद्या, आपल्या प्रेमाची ते आठवण म्हणून मी एक गंडा तुझ्या हातात बांधते, चालेल ना तुला?
अगं वेडे, ही काय विचारण्याची वेळ आहे? विचार बांध.
ए आता इथं होती बाया, आता कुठे गेली बाया? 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 आता इथं होती बाया, आता कुठे गेली बाया?
बगाराम, हे बगाराम.
आलो मालक, आलो.
अरे बगाराम, सकाळपासून चंद्या कुठे दिसत नाही. तुला काय सांगून गेला काय रे?
नाही मालक, असं का विचारताय?
अरे मग गेला तरी कुठे?
ए आता इथं होती बाया, आता कुठे गेली बाया? आता इथं होती बाया, आता कुठे गेली?
आता इथं होती बया. आता कुठं गेली बया? आता इथं होती बया. आता कुठं गेली बया?
अरे बघाराम, हा असं काय करतो?
मालक, हा बहुतेक मोठ्या झपाट्याला गावला असं वाटतंय.
अरे मग करायचं तरी काय? काय म्हणतोस, बोल लवकर.
मालक, आपल्या गावात एक मांत्रिक आहे. तो नदी किनाऱ्याच्या काठाला राहतो बघा. तो चांगला भूतबाधा याच्यावर चांगलाच उपाय करतो.
अरे मग जा घेऊन लवकर ये.
घेऊनच येतो हा.
बघाराम, हे बघाराम.
ओ भक्ती भागवतरी भगवासे, ओ हरी भागवतरी भगवासे. कोण भाई भूतबाधे असेल त्याचा मी भूत सगळं उतरवून टाकीन, त्याला तात्काळ बरा करून टाकीन. ओम ती भक्ती भागवतरी स्वाहा, ओम भक्ती भागवतरी स्वाहा. आहे मी बाबा अंतर्यामी, भक्तांना दिये 60, दक्षिणा रुपये 60.
60 म्हणतोय 60.
जिंदगी जिंदगी भरभराट.
ओ बाबा, ओ बाबा, मला बघा कसं काय करतो?
आपण जरा साईडला
सावकाश घ्या.
सावकाश लागत त्याला.
ओ भक्ती भागवतरी भगवासे, ओम भक्ती भागवतरी बाबा मी अंतर्यामी. आता मी भस्म काढून
बाबा एकदम बरोबर ना?
बरं, 100% बरा होईल. आता तो ठीक आहे. ओ भक्ती भागवतरी भगवासे, ओ भक्ती भागवतरी.
हे आता इथं होती बया. आता कुठं गेली बया? आता इथं होती बया. आता कुठं गेली बया? आता इथं होती बया. आता कुठं गेली बया? आता इथं होती बया. आता कुठं गेली बया?
अरे बघा ना.
बोला मालक.
या बाबाचा पण काय उपयोग झाला नाही. अरे आता करायचं तरी काय?
ओ मालक, आपल्या गावातल्या गावकऱ्यांना घेऊन येऊ काय?
जा जा, घेऊन ये लवकर.
घेऊनच येतो बघा.
बघाराम, ए बघाराम.
ओ मालक.
काय?
गावकर जरा बाहेर गेला तो, जरा 2 मिनिटं थांबा.
अरे ये लवकर, ये लवकर. अरे बघाराम.
आलो मालक, आलो.
नमस्कार सावकार, नमस्कार.
नमस्कार.
हो, मला कशाला बोलवलं कशाला? काय रे बघ्या, अरे कशाला बोलवलंस मला?
हो, माझा मुलगा बघा कसा वेड्यासारखं करतोय.
तुमचा मुलगा वेड्यासारखा करतोय?
हो.
हो, मुलगा आहे कुठे?
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया? काय हलताय
गावकर, बघा ना.
असंच करताय?
असंच करतोय, 3 महिने आले.
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया? थांबा, थांबा. तुम्ही काही काळजी करू नका. मी एका नारळाच्या परत याचं काम करून टाकतो. बघा, चांगला बरा करून टाकतो याला.
मग लवकर करा गावकर.
एका दिवसात थोबाड म्हणून. याला नाचतोय. ए, बघ्या.
बोला.
जा, एक नारळ घेऊन ये, नारळ घेऊन जा.
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया?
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 हा घ्या नारळ.
यालाच नारळ आणणार, हा नारळ?
गोट्या आहे वाटतं.
गोट्या आहे? अरे गोट्याच पाहिजे, त्याच्या अंगावर काढला ना की बरोबर होईल बघ.
हा. काढा काढा लवकर काढा.
हो लवकर. मी याच्या अंगावरनच काढतो आणि फेकून देतो. बघा, लगेच बरा होईल. उद्या मला घरी येऊन सांगाल बरा झाला माझा पोरगा म्हणून.
ठीक आहे गावकर, लवकर करा.
हा प्रेमाचा वादा आहे.
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठे गेली बया? आता कुठे गेली बया?
बघा, त्याच्या आता अंगावर अंग काढून टाकलाय. आता तो चांगला बरा होणार. आता मी येतो, माझं काम काय झालं तो बघा, उद्या सकाळी मला येऊन सांगाल माझा पोरगा बरा झाला. चला मी जातो.
ठीक आहे.
आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
हे आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
हे आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
हे आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
अरे बघाराम, अरे बघाराम,
आलो मालक आलो.
अरे या गावकऱ्यांचा पण काय उपाय सुचलायला झाला नाही. आता करायचं तरी काय?
आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
हे आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
हे आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
हे आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
हे आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
हो, हा मुलगा असं काय करतोय?
अगं मुली, हा माझा मुलगा चंद्या, 3 महिने झाले हा असंच करतोय.
काय सांगता काय?
होय ना.
थांबा, मी बघते.
आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
हे आता इथं होती बया.
आता कुठं गेली बया?
पण एक वचन आहे, पण माझी एक अट आहे.
कसली अट?
जर का मी याला बरा केला तर याच्याने माझं लग्न लावून द्यावे लागेल. आहे कबूल?
कबूल कबूल.
ठीक आहे, मी बघते.
अगं लता तू
तुझ्या बाबाने मला वचन दिलं आहे की तुझं आणि माझं लग्न लावून देणार.
काय काय वचन काय दिलंय?
होय, की तुझं आणि माझं लग्न लावून देणार.
काय?
होय, खरं सांगते.
अरे चंद्या, तुम्ही एकमेकांना ओळखता?
होय बाबा, ही लता, आमचं एकमेकांवर प्रेम आहे.
म्हणजे तुम्ही एकमेकांना ओळखता पण? मग माझ्या जीवाची काळजी मिटली. अरे बघाराम,
बोला मालक.
चंद्यासाठी ही मुलगी एकदम योग्य आहे.
होय होय,
जा लवकर भटजी काकांना बोलून ये.
आणतो आणतो. हा ओ मालक, आपण वराट मंडळी
हा. अरे वेड्या, वराट मंडळी असल्याशिवाय लग्न कसं होणार?
मग सगळ्यांना घेऊनच येतो. हा.
हो, मला कशाला बोलावलं?
तुम्हाला कशाला बोलवलं?
हो.
हो, आमच्या मालकाच्या मुलग्याचं लग्न करायचंय.
कुठं आहे मुलगी?
मुलगी डोळे का फुटले का तुमचे? दिसतंय कुठं तुम्ही? मुलगी तुम्हाला समोर आहे तरी पण दिसेना झाले.
अरे गाढवा, मी एका डोळ्याने अंधा आहे,
होय काय?
मला कसं दिसणार?
बरं बरं बरं,
एका डोळ्यावर भागून घेतो.
घ्या घ्या घ्या.
ही का मुलगी
होय होय
आणि हा मुलगा का?
होय, बरं. यांचं लग्न करायचंय बघा.
हो का?
हो.
मग अंतरपाट कुठं आहे?
तर पाठ आणतो. हा,
लवकर लवकर
लवकर ये लवकर. हा घ्या.
या, अंतरपाट धरा. करायची ना सुरुवात?
हो हो
सगळी मंडळी आली आहे का?
हो हो, वराट मंडळी पण बरीच आहे. पेढे वाटू काय पेढे?
आता करायची ना सुरुवात?
हा हा, करायची.
हॅलो.
पोरीचं तोंड दिसतंय.
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि देवरं लेणाद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ब्राह्मोरगणसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं सुमंगल.
बघितलं मंडळी, हा चंद्या
आणि लता.
आमचे एकमेकांवर प्रेम असून सुद्धा हा दुसऱ्याच मुलीशी लग्न करीत होता, पण मी माझ्या युक्तीने त्याला चांगला धडा शिकवला आहे. अशी होती आमची प्रेमाची कथा. पण मंडळी, तुम्ही असं करू नका, कारण त्या मुलीची किंवा मुलाच्या त्या त्या मुलीची किंवा मुलाच्या आयुष्याचे धिंदवडे निघतात, म्हणून सांगते. बरं, आता मी येतो, Bye bye.
आता मी येतो.
Hello, धन्यवाद रसिको, धन्यवाद.